कोबरेंनी सांगितली, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. साने गुरुजींचं नाव एवढं मोठं सगळं आहे, परंतु त्याच्या पाठीमागं ज्या दिवशी स्नान करून साने गुरुजी घरात जातात, आईला सांगतात, आई काहीतरी हांतर समोर, माझे पाय भरतील, मी आता स्नान केलेलं आहे. आईने सांगितलं ठीक आहे. आईने हातरलं, घरामध्ये आले, पण आईने सांगितलं, हे बघ, आज तू त्या ठिकाणी पाय भरू नये म्हणून जेवढी काळजी घेतली, तसं जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी, जीवनामध्ये आयुष्यात चारित्र्याला डाग पडणार नाही याची काळजी आयुष्यभर घे, तू तुझ्या जीवनात यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. सगळे महापुरुष घडले, सगळेजण घडले, तर पण त्याच्या पाठीमागे सगळ्यात मोठं पहिलं विद्यापीठ होतं ते म्हणजे मातृत्व. म्हणून तर मातृदेवो भव, पितृदेवो भव आणि आचार्य देवो भव ही तीन देवता आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्वाची आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार करायला गेलो तर जिज्ञासा, जागृती, उत्कर्ष या तीन गुणांचा समुच्चय म्हणजे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ हे सगळ्यात मोठं छत्रपती शिवाजी महाराजांना घडवण्याच्या.